नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मुलांना पराठा खूप आवडतो, पण सारखं सारखं तोच तोच पराठा खाऊन मुलंही कंटाळतात आणि आपणही बनवून बनवून कंटाळतो. तर आज आलूपासून आणि मुलांना पण चीज खूप आवडतं आणि चीजपासून आपण मस्त अशी ही नवीन एक रेसिपी बनवणार आहोत आणि बनवायलाही सोपी आहे, अगदी झटपट अशी होते, बिलकुल तेल वगैरे जास्त लागत नाही. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी अगोदर आलू उकडून घेतलेले आहेत. मी तीन आलू अशा प्रकारे मध्ये मध मी कापून त्याला उकडून घेतलेला आहे आणि थंड व्हायला साईडला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. तर एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि इथे कसुरी मेथी मी अशा प्रकारे हातावर चोळून घालत आहे. तर कसुरी मेथीने खूप छान चव येते, नक्की टाका. आणि कोथिंबीर असेल वाळलेली तर तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता. तर इथे मी 2 चमचे तूप घालते, तुम्ही तुपाऐवजी तेलही घालू शकता. याच्यामुळे काय होईल, मस्त असे खुसखुशीत आपले हे वडे तयार होतील. तर आता मी तूप घातलेलं आहे. आता तूप आपल्याला पूर्ण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि मी अर्धा चमचा ओवा पण इथे घातलेला आहे. ओव्यामुळे काय होतं, मस्त असा सुगंध येतो आणि खूप छान लागतं. तर नक्की घाला असेल ओवा तर तुमच्याकडे. तर आता आपल्याला पूर्ण हे मिश्रण अशा प्रकारे हातावर चोळून घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होतं, कुरकुरीतपणा येतो. तर आता मी चोळून घेतलेलं आहे हातावर आणि आपल्याला आता थोडं थोडं पाणी घालून याला मळून घ्यायचं आहे. आपल्याला घट्ट असा गोळा तयार करायचा आहे, पातळ करायचं नाही. चपात्याच्या पिठाने सारखं पातळ करायचं नाही, तर घट्ट आपल्याला अशा प्रकारे हा गोळा मळून घ्यायचा आहे. एकदम खुसखुशीत होतो आणि मुलांना तर फार आवडतो. नक्की बनवा, एकदा तरी हा पदार्थ तुम्ही बनवून बघा. तर अशा प्रकारे मी गोळा छान असा बनवून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हा गोळा थोडासा साईडला ठेवून द्यायचा आहे, कारण रवा वगैरे आहे तर फुगेल मस्त, म्हणून आपल्याला थोडासा साईडला ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत आपण इथे आता आलूही थंड झालेले आहेत, आलूचं साल काढून घेऊयात आणि आपण आलूची मस्त अशी भाजी तयार करून घेऊयात. तर मी अशा प्रकारे सगळे आलूचं साल काढून घेतेय. तुम्ही पूर्ण आलू उकडू ठेवले तरीही चालेल, पण पूर्ण आलू उकडायला थोडा वेळ जातो आणि आपला गॅसही जळतो, म्हणून आपल्याला अशा प्रकारे मधोमध असा चिरून घ्यायचेत आणि आपल्याला उकडून घ्यायचं आहे. तर मस्त अशा आलूचे साल मी काढून घेतले आहेत, पूर्ण आलूचे काढून घेतलेले आहेत आणि आपल्याला आता मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने करून घेतला तरीही चालेल. तर अशा प्रकारे मी मॅश करून घेतले. तुम्हाला किती करायचं त्याच्यानुसार तुम्ही क्वांटिटीनुसार तुम्ही आलू घेऊ शकता किंवा नंतर करायचं असेल तर तुम्ही साईडला काढून ठेवू शकता. तर इथे आता मसाले टाकून घेते. तर आपल्याला इथे धना जिरा पावडर टाकून घ्यायचं आहे आणि तुमच्याकडे जे चाट मसाला वगैरे असेल तर ते तुम्ही टाकू शकता. आणि इथे मी लाल तिखट हळद पावडर वापरलेला आहे.
गरम मसाला टाकायचा अर्धा चमचा आणि कोथिंबीर टाकायची. आणि इथे पोहे मी थोडा वेळ भिजत घातले होते 10 ते 15 मिनटं. तर मस्त असे पोहे भिजलेले आहेत. तर आता पोहे आपल्याला थोडंसं मॅश करून हातावर चोळून अशा प्रकारे मध्ये टाकून द्यायचं आहेत. तर मस्त असे मॅश झालेत पोहे पण मस्त भिजल्या गेलेले आहेत. आता आपल्याला पूर्ण हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता मी याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. तर आपण त्याच्यामध्ये पण मीठ टाकलं होतं पिठामध्ये आणि याच्यामध्ये, तर आपल्याला थोडं थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे, ज्या नाहीतर आपलं खारट होईल. तर आता मस्त असं आपल्याला मळून घ्यायचं हे पीठ. तुम्ही मॅशरने मॅशही करू शकता किंवा चम्मचने पण मिक्स करून घेऊ शकता. तर पूर्ण आलूमध्ये हे मिश्रण मिक्स व्हावं म्हणून मी हातानेच मॅश करते किंवा मिक्स करते. तर अशा प्रकारे दाबून दाबून आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर मस्त असा गोळा रेडी झालेला आहे. झटपट असं होतं, आलू जर उकडलेले असतील ना तर काहीच वेळ लागत नाही या रेसिपीला. तर मस्त आपलं रेडी झालेलं आहे. तिकडे मी चीज क्यूब करून ठेवलेले आहेत. आपल्याला जे छोटे छोटे क्यूब मिळतात त्याच्या एका क्यूबचे मी 4-4 भाग करून घेतलेले आहेत. आता इथे मी आलूचा छोटासा असा गोळा करून घेत आहे. तर अशा प्रकारे आणि आपल्याला मधोमध अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचा आहे. तुम्ही हातावरही असं घेऊ शकता किंवा अशा प्रकारे करू शकता. तर मी अशा प्रकारे प्रेस करून घेतलेला आहे आणि एक चीजचा आपल्याला क्यूब याच्यामध्ये आपल्याला लपवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आता मध्ये आपल्याला पूर्ण साईडनं याला अशा प्रकारे गोळा बनवून घ्यायचा आहे. तर मस्त असा मी गोळा बनवून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण जे क्यूब आहेत आलूचा अशा प्रकारे पूर्ण क्यूब याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी गोळे बनवून घेत आहे मध्ये चीजचे क्यूब टाकून. तर मस्त असे गोळे रेडी झालेले आहेत. आता मी 2 ते 3 चीजचे क्यूब उरले होते म्हणून या पिठामध्ये खिसून टाकलेले आहेत आणि मस्त असा पीठ मळून घेते. आपलं पीठ पण रेडी झालेलं आहे, मस्त असं मऊ मऊ झालेलं आहे. तर थोडंसं अजून मळून घेते, अजून मऊ पडावं म्हणून. तर अशा प्रकारे आपल्याला मनगटाच्या साहित्याने आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर मस्त असं पीठही मळून झालेलं आहे. आता आपण लाटून घेऊयात. तर अशा प्रकारे आपल्याला एक उंडा तयार करून घ्यायचा आहे आणि लाटून घ्यायचा आहे. थोडंसं पीठ आपलं कडक आहे, म्हणजे लाटल्या जात नाही सहसा. याच्यामध्ये आपण रवा टाकला म्हणून थोडंसं मेहनत जास्त लागेल इथे आपल्याला एक, आणि आपल्याला अशा प्रकारे प्रेस करून लाटायचं आहे. आता लाटलेला आहे. एका ग्लासाच्या साहित्याने मी अशा प्रकारे गोल काढून घेते. तुम्ही छोटं छोटं गोल लाटलं तरीही चालेल, पण मी अशा प्रकारे गोल काढून घेते.
आणि जे साईडचं जे एक्स्ट्रा जे पीठ राहिलेलं आहे ते काढून घेते मी आता. आणि आता थोडंसं आपल्याला ह्याला लाटून घ्यायचं आहे, कारण छोटे छोटे दिसत आहे, त्याच्यामध्ये आलूचा जो गोळा आहे तो बसणार नाही, म्हणून मी अजून लाटून घेते थोडंसं. तर अशा प्रकारे आपल्याला तिन्ही पण अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं आहेत. मी सगळे आता लाटून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता मस्त असे मोठे मोठे आपल्याला हे सर्कल तयार झालेले आहेत चपातीचे. आरामात ह्याच्यामध्ये जे आपण आलूचा आणि चीजचा जे गोळा बनवून ठेवलेला आहे, बॉल बनवून ठेवलेला आहे, ते बॉल ह्याच्यात आरामात बसतील आणि मस्त क्रंची आणि कुरकुरीत होईल. जास्त जाड जाड सर्व लाटायचं नाही, पातळ पातळ लाटायचं. आणि आता ह्याच्यावर मी मुलांच्या आवडीचं चिली फ्लेक्स आणि तीळ घालते, म्हणजे दिसायला हे टेम्पटिंग दिसेल, मुलांना बघता क्षणी वाटायला पाहिजे की काहीतरी नवीन आहे हे आणि खायला पाहिजे, म्हणून मी आता याच्यावर वरच्या साईडने थोडंसं तीळ आणि चिली फ्लेक्स लावून घेते. आणि आपल्याला हे थोडंसं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त फिक्स असं त्या ह्याच्या पिठामध्ये दबून बसतील. तर अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं आहे, म्हणजे आतमध्ये फिक्स असं होऊन जातील ते. हे आपल्याला वरच्या साईडने जे लावलं आहे ते आपल्याला वरच्या साईडने ठेवायचं आहे आणि आतच्या साईडने आपल्याला हा गोळा बसवायचा आहे आणि पूर्ण असा मिटवून घ्यायचा आहे त्याचे तोंड आता. तर अशा प्रकारे गोल असा बनवून घ्यायचा आहे. तर मी अशाच प्रकारे सगळे गोळे बनवून घेणार आहे. तर मस्त असा गोळा हा रेडी झालेला आहे. याच्यामध्ये पण आपल्याला दुसऱ्यामध्ये पण सेम प्रोसेस करून घ्यायची आहे. वरच्या साईडनं जे आपण लावलेलं आहे ते वरची साईड करून घ्यायची आहे आणि आतमध्ये अशा प्रकारे गोळा भरायचा आहे आपल्याला आलूचा आणि चीजचा. रेडी झालेला आहे हा पण, आणि याच्यात पण आपल्याला सेम प्रोसेस करून घ्यायची आहे. एकदम आरामात बसलेमध्ये तुम्ही पाहू शकता. आणि जे खाली गळालेलं आहे त्याच्यात थोडंसं आपल्याला अशा प्रकारे हात फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे सगळीकडून असं लागेल. आता सगळे गोळे मी बनवून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला डीप फ्राय करायचं नाही. तुम्हाला जर करायचं असेल डीप फ्राय तर तुम्ही करू शकता, पण आपल्याला थोड्याशा तेलामध्ये मोठं काम होत असेल तर कशाला एवढं मोठं तेल टाकायचं, किंवा मुलांना जास्त तेलकट पण देऊ नये. तर तुपामध्ये मी छान असं हेल्दी बनवते. तर इथे आप्पे पात्रामध्ये मी सगळीकडे तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक एक आपल्याला अशा प्रकारे ठेवायचं आहे. तर शॅलो फ्राय करणार आहोत आपण. एवढं तूप पुरेसं होतं याला सगळीकडून भाजण्यासाठी.
तर मस्त असं आपल्याला 12 ह्याच्यामध्ये बसलेले आहेत. तर माझे सगळे बॉल मिळून 13 झाले होते, तर ह्याच्यामध्ये 12 बसलेत, एक बॉल राहिलेला आहे फक्त. आणि आता आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि स्लो गॅस करायचा आहे. पूर्ण स्लोमध्ये आपल्याला पूर्ण ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर मस्त असं खालून छान शॅलो फ्राय झालेला आहे, तुम्ही पाहू शकता कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला उलटून टाकायचे आहेत अशा प्रकारे. मस्त असा टेम्पटिंग कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे सगळीकडून आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. सतत थोड्या थोड्या वेळाने काढून त्याची जागा चेंज करायची आहे आणि जिकडून भाजलं नाही तिकडून आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर मस्त असे सगळे भाजले गेलेले आहेत. आता मी साईडला काढून घेते आहे. मस्त असे बॉल रेडी झालेले आहेत. गरमागरम बाहेर पाऊस पडतोय आणि पावसामध्ये चहा आणि हे चीज बॉल्स, वाव काय छान. तर इतके टेस्टी झाले होते, खूपच टेस्टी झाले होते. आणि तुम्ही कलरही पाहू शकता, मुलांना बघताच क्षणी आवडणारा असा कलर झालेला आहे याचा. आणि क्रंची कुरकुरीत झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीतपणा आलेला आहे आणि गरमागरम आहे हे, खूप पोळतंय. तर तुम्हाला एक बॉल मी फोडून दाखवते. तर पाहू शकताय मध्ये मस्त असं चीज आपलं किती छान दिसते. तर नक्की मुलांना हे बनवून द्या. तुम्हाला जर टिफिनमध्ये जर बनवायचं असेल तर टिफिनमध्ये पण बनवू शकता. जर बाहेर पिकनिकला जायचं असेल तेव्हा तुम्ही हे बनवून नेऊ शकता आणि मस्त पिकनिक एन्जॉय करू शकता. तर मस्त मी कॅचअप आणि मेयोनीजसोबत सर्व केलेलं आहे. तुम्ही पण तुम्हाला जे आवडेल त्या चटणीसोबत सर्व करू शकता. तर मी माझ्या <laughs> मिस्टरांना दिलेलं आहे सर्व करून, तर बघूया त्यांना आवडते का ते. त्यांनी बघितल्यावरच वाटलं, त्यांना बघितल्या क्षणी वाटलं खूप छान आहे, हे काय आहे म्हणत होते. तर खूप छान झालं होतं. तर नक्की एकदा ट्राय करा आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.